आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433. राहाता तालुक्यातील एकरुखे गावातील भाऊसाहेब वायकर यांच्या घरात नवीन गॅस टाकी लावण्यासाठी त्यांचे सफेद झाकण उघडताच त्यातून मोठ्या प्रमाणात गॅस गळती सुरू झाली. ही बाब भाऊसाहेब वायकर यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी गॅस गळती रोखण्याचा प्रयत्न करून ही गळती सुरूच राहिल्यानं सुरक्षतेचा म्हणून त्यांनी गॅस टाकी घराबाहेर आणत त्यांनी पाण्यात फेकली. मात्र गॅसचा मोठ्या प्रमाणात फैलाव झाला व हा गॅस घराबाहेर असलेल्या चुलीपर्यंत पोहोचल्यानं गॅसने पेट घेतला. त्यामुळे आसपास असलेले 9 जण आणि 4 जनावरं होरपळल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जखमींना प्रवरा ग्रामीण रुग्णालयात हलवत त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. तर जनावरांना राहाता येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन वेंदे व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन निर्मळ यांनी त्वरित घटनास्थळी येत उपचार केले. तर यामध्ये भाऊसाहेब वायकर हे गॅस गळती होत असलेले सिलेंडर घराबाहेर फेकण्याचा प्रयत्न करत असताना त्यांचा पाय अडकल्यानं त्यांचा पाय मोडला असून त्यांच्यावर देखील लोणी येथील प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी या जखमींची त्वरित रुग्णालयात जाऊन भेट घेतली असून वैद्यकीय अधिकाऱ्यांशी देखील चर्चा करून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली आहे. तर या प्रसंगी एकरुखे येथील सरपंच जितेंद्र गाढवे, जालिंदर गाढवे, देवेंद्र भवर, सोपान कासार, अनिल गाढवे, विनोद गाढवे, राजेंद्र वायकर, विजय वायकर यांनी घटनास्थळी त्वरित येऊन जखमींना उपचारासाठी हलवण्यास मदत केली आहे.
गावामध्ये वायकर वस्ती येथे सकाळी 7 वाजता सुरेश भाऊसाहेब वायकर यांनी घरातला गॅस संपल्यामुळं नवीन गॅस टाकी घेऊन आले HPची. परंतु ज्यावेळेस ती गॅस टाकी खोलली तर त्याचा डायरेक्ट गॅस चालू झाला. घरामधून त्यांनी ज्यावेळेस टाकी बाहेर घेऊन पळाले त्यावेळेस ते वट्ट्याहून पडले, त्यांचा पायबी मोडला आणि त्यांचे कमरापासून त्यांच्या मिसेस आणि त्यांचे पाय जळाले. परंतु बाहेर ज्यावेळेस ते टाकी घेऊन पळाले या परिसरात सर्व गॅस झाला. त्यांनी पाण्याच्या टाकीमध्ये ती टाकी दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व गॅस झाल्यामुळे शेजारीच एक बाहेर पाणी तापवण्यासाठी चूल चालू होती आणि त्यावेळेस चुलीपर्यंत गॅस ज्यावेळेस पोचला त्यावेळेस त्यांनी भडका घेतला आणि ह्या परिसरामध्ये सर्व जाळ झाला. तर इथं कमीत कमी 40-50 फूटवर जाळानी दम घेतला. तर अशा परिस्थितीमध्ये वायकर परिवार आणि विप्रदास परिवार याच्यातील 9 जणांचा हात आणि पाय भाजून जास्त 2-3 जणांना जास्त प्रमाणात असल्यामुळं त्यांना PMTला पाठवलेलं आहे आणि तिथं ते सर्वजण ॲडमिट केले. आम्ही सकाळीच ही घटना घडल्यानंतर माननीय तहसीलदार मोरे साहेब यांना फोन केला असता त्यांनी तत्काळ आपले सर्कल झेंडे साहेब आणि आपल्या गावच्या तलाठी कवळे मॅडम यांना पाठवलं. इथं सर्व आम्ही आमचे सरपंच, सर्व इथले स्थानिक ग्रामस्थ, गावातील ग्रामस्थ यांनी सर्वांनी प्रयत्न करून त्यातल्यात पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर बोलवले. जनावर म्हशी आणि गायांवर विलाज केला. 2 म्हशी आणि 2 गाया या जास्त प्रमाणात जळाल्या असल्यामुळे तिथं भयंकर परिस्थिती निर्माण झालेली. तरी आम्ही एवढं करून सर्व परिस्थिती आटोक्यात आणून आता सध्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी बी इथं दाखल होत आहे.
गट नंबर 152मध्ये आज सकाळी 7:30 वाजता भाऊसाहेब गंगाधर वायकर यांच्या राहत्या घरी अचानक गॅसने स्फोट घेतल्यामुळे 7 जणांना दुखापत झालेले आहे. एकूण 9 जणांना दुखापत झालेली आहे आणि 7 जणांना PMT येथे ॲडमिट केलेलं आहे. आणि स्थानिक ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष मंडळाधिकारी साहेब अस्तगाव व तलाठी मी स्वतः आम्ही स्थानिक ठिकाणी पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा सादर.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन वेंदे, पशुवैद्यकीय अधिकारी राहाता येथे कार्यरत आहे. माझे सहकारी डॉक्टर नितीन निर्मळ, जे पशुवैद्यकीय दवाखाना पिंपळवाडी येथे कार्यरत आहे. आज पहाटे 6:30 ते 7च्या दरम्यान जे गॅस सिलेंडरचं लीक झालं, ते लीक झाल्यामुळे काय झालं, बाजूला चूल चालू होती आणि त्या दरम्यान त्या गॅसने अचानक पेट घेतला. तो पेट इतका तीव्र होता, कारण गॅस टाकी फुल होती, तर त्यामुळे घरातले जवळपास 5 ते 7 जण भाजले. त्यात त्यांच्या 2 कालवडी आणि 2 म्हशी यांनाही अतिशय गंभीर त्या जखम झालेली आहे. तर ती बर्नची जखम असल्यामुळे त्यांना आता आपल्याला पशुवैद्यकीय दवाखाना पिंपळवाडीतर्फे त्यांना आपण पशुप्रथम उपचार केले आहेत आणि इथून पुढे आपण कंटिन्यू त्यांना उपचार करून त्यांच्या जखमा लवकरात लवकर कशा आटोक्यात येतील तर त्यानुसार आपण प्रयत्न करणार आहोत. तर बर्न जे आता ज्या गायी आणि म्हशी ज्या जळालेल्या आहेत तर त्यांची जखम थोडी सुपरफिशियल असल्यामुळे थोडं बरं आहे. फक्त काशीला जी जखम झाली त्यांना त्याच्यामध्ये आपल्याला थोडा वेळ लागेल, पण आपण जेवढी आमची टीम आहे आमच्यातर्फे आम्ही पूर्ण त्यांना उपचार देण्याचा प्रयत्न करू.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.